नमस्कार सहकारी मित्रांनो, आजच्या भागात आपण दोन वर्गात जाऊन पाहूया. या दोन्ही वर्गात शिक्षक एकाच पाठातील सारखेच घटक शिकवत आहेत, पण दोन्ही वर्गातील वातावरण वेगळे वाटत आहे. एक वर्ग अगदीच कंटाळवाणा आणि दुसरा वर्ग उत्साहाने आणि चैतन्याने भरलेला आहे. असं का बरं होत असेल? यामागचं कारण काय आहे ते आपण शोधूया. नेहाताई वर्गात शिकवताना प्रत्येक गोष्ट स्पष्टपणे समजावून सांगतात, पण त्यांच्या बोलण्याचा सूर मात्र एकसारखा राहतो. त्यांच्या बोलण्यात कोणतेही चढ उतार नसतात. ताई फक्त पुस्तकातील मजकूर वाचण्यात मग्न असतात आणि वर्गातील मुलांकडे त्यांचे लक्ष नसते. ताईने शिकवलेल्या गोष्टी मुलांच्या कानावर पडत आहेत, परंतु मुलं शिकवलेले लक्ष देऊन ऐकताना दिसत नाही. वर्गात शिकवला धड्याशी मुलांचा संबंध नाही असे वाटू लागते. जणू काही शिक्षिका आणि विद्यार्थी यांच्यात एक अदृश्य भिंत उभी आहे. आता मानसीताईंना भेटा. या देखील सारखाच पाठ शिकवत आहेत, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. यामुळे वर्गातील वातावरण अगदीच बदलून गेले आहे. शिकवताना ताईच्या आवाजात चढ उतार जाणवतात. कधी तो उत्साहाने भरलेला असतो तर कधी शांत असतो. सर्व मुलांकडे पाहताना त्या आपल्या डोळ्यांनी संवाद साधतात, समजावताना योग्य हावभाव वापरतात आणि विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतात. त्यांच्यातील आत्मीयता आणि आत्मविश्वास तुम्हाला स्पष्टपणे जाणवतो. विद्यार्थी सतर्क असतात आणि सर्व उपक्रमांत सहभागी होत असतात, कारण ताईचे त्यांच्याकडे लक्ष आहे आणि आपल्याला वर्गात योग्य ती वागणूक दिली जात आहे असे त्यांना वाटते. ताई वर्गात असल्यावर संपूर्ण वर्ग ताईने सांगितलेल्या सूचना किंवा शिकवलेल्या घटकाकडे आपसुकच लक्ष देत असतो. वर्गात कोणताही गोंगाट किंवा गोंधळ नसतो. काही छोट्या छोट्या गोष्टी जसे की स्मित हसणे, मान डोलावणे, बाकाजवळ जाऊन विशेष लक्ष देणे, यामुळे वर्गातील सर्व विद्यार्थी आपोआप काय शिकतोय याच्याशी जोडले जातात. विषय तोच, विद्यार्थ्यांचा वयोगट देखील तोच, पण एका वर्गात विद्यार्थी शिकवण्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात, तर वर्गात ते मन लावून लक्ष देऊन शिकताना दिसतात. हीच आहे शिक्षकांच्या तत्पर उपस्थितीची खरी ताकद आहे. वर्गातील शिक्षकांचे वागणे, बोलणे, हावभाव, मुलांशी संवाद हे योग्य असल्यास वर्गात फक्त शिक्षकांच्या वर्तणुकीतील हा छोटासा बदल वर्गात मुलांमध्ये शिकण्याची गोडी निर्माण करतो. शिक्षकांच्या वर्गातील उपस्थितीवरून वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या चांगल्या वाईट अनुभवाचे किस्से आपण ऐकत असतो.